तर पुण्यातील ड्रग्ज पार्टीची सोशल मीडियावर आता जाहिरात केली जायची. सोशल मीडियात जाहिरात करून तरुणांना ड्रग्ज पार्टीसाठी बोलवलं जायचं. ड्रग्ज पार्टीमध्ये तरुण तरुणींना मागच्या दारानं एंट्री मिळायची. पुणे ड्रग्ज प्रकरणातली वकिलांनी न्यायालयात ही माहिती दिल्याचं सध्या समोर येत आहे. पुणे ड्रग्ज प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. पुण्यातील ड्रग्ज पार्टीची सोशल मीडियावर आता जाहिरात केली जायचं असं सांगण्यात येत आहे. सोशल मीडियात जाहिरात करून तरुणांना ड्रग्ज पार्टीसाठी बोलवलं जायचं. ड्रग्ज पार्टीमध्ये तरुण तरुणींना मागच्या दारानं एंट्री मिळायची अशी सध्या माहिती मिळते. पुणे ड्रग्ज प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट. अनेक नवनवीन खुलासे या प्रकरणात केले जात आहेत आणि त्यामधलीच ही महत्त्वाची अपडेट आपण सध्या पाहतोय. तर पुण्यातील ड्रग्ज पार्टीची सोशल मीडियावर जाहिरात केली जायची अशी माहिती मिळते. सोबतच पुणे ड्रग्ज प्रकरणातील वकिलांनी ही न्यायालयात माहिती दिलेली आहे. तर पुण्यातील वाढत्या ड्रग्ज प्रकरणानंतर आता मुख्यमंत्री eknathshinde ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यात ड्रग्ज विकणाऱ्या पबवर बुलडोझर चालवा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून आता हे कारवाईचे आदेश देण्यात आल्याचं सध्या समजत आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. पुणे ड्रग्ज प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट. जे वाढत्या ड्रग्ज प्रकरण पाहता मुख्यमंत्री eknathshinde यांनी हा मोठा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळत आहे. आणि पुण्यात ड्रग्ज विकणाऱ्या पबवर बुलडोझर चालवा असे आदेश मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यातील हे जे प्रकरण आहे त्यामधली ही पुण्यातील ड्रग्ज प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट आपण सध्या पाहतोय. पुण्यातील वाढत्या ड्रग्ज प्रकरण पाहता मुख्यमंत्री eknathshinde यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, पुण्यातील वाढत्या ड्रग्ज प्रकरणात पाहता आता मुख्यमंत्री eknathshinde यांनी हा मोठा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळत आहे. पबवर बुलडोझर चालवा असे आदेश त्यांच्याकडून देण्यात आले आहेत. काय माहिती मिळते या संदर्भातली?
गौरी, आपण जर पाहिलं तर ज्याप्रमाणे पुण्यामध्ये ड्रग्सचं प्रमाण जे आहे ते वाढताना पाहायला मिळत आहे आणि याआधी जर आपण पाहिलं तर ललित प्रकरण जे आहे ड्रग्स प्रकरण ते देखील आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि त्यानंतर आता पुण्यातील जे पब आहे L3 यामध्ये देखील काही तरुणांकडून ड्रग्सचं सेवन केलं गेल्याचा जो आहे तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर पुण्याचं जे अभ्यासाचं माहेरघर म्हटलं जातं त्या ठिकाणी ड्रग्सचा सुळसुळाट सुरू आहे असं देखील चित्र जे आहे ते समोर आलेलं पाहायला मिळतं. राजकीय आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळाले आणि या सगळ्यावर आता मुख्यमंत्री eknathshinde यांनी देखील सांगितलं आहे की ज्या पबमध्ये किंवा ज्या ठिकाणी अशा प्रकारचं ड्रग्सचं सेवन केलं जाईल त्या ठिकाणी बुलडोजर चालवण्यात यावा, कठोर कारवाई जी आहे ती करण्यात यावी, पालिकेकडून ही कारवाई करण्यात यावी, सरकारकडून ही कारवाई करण्यात यावी असे आदेश जे आहेत ते मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. पोलिसांनी योग्य ते या सगळ्या संदर्भातली चौकशी करावी आणि या सगळ्या संदर्भात एका प्रकारे आपण जर पाहिलं तर कुठेतरी हे प्रकरण वाढताना पाहायला मिळतं आणि यामध्ये आता मुख्यमंत्र्यांनी थेट बुलडोजर चालवण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी आपण जर पाहिलं तर ज्याप्रमाणे हे ड्रग्सचं सुळसुळाट वाढले ते रोखण्यासाठी पोलीस जे आहेत ते प्रयत्न करतातच आहेत. मात्र त्याचबरोबर जे ज्या ठिकाणी अशा या घटना घडतात, ज्या ठिकाणी हे तरुण जात आहेत आणि त्या ठिकाणी हे ड्रग्सचं सेवन करतात त्या ठिकाणीच हातोडा चालवला गेला पाहिजे, त्या ठिकाणी बुलडोजर चालवा असे निर्देश जे आहेत ते मुख्यमंत्र्यांनी दिलेले आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर आता ह्या L3 जे पब होतं, ज्या ठिकाणी ही व्हिडिओ जी व्हायरल झाली, ज्या ठिकाणी अल्पवयीन मुलं ड्रग्सचं सेवन करत होते एका बाथरूममध्ये, त्या ठिकाणी आता बुलडोजर चालवण्यात येणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण की हे एक दुमजली इमारतीच्या मध्ये असलेला हा पब आहे, त्याच्या ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर आणि असा हा चालतो.
हो, बरोबर. हम्म हम्म
त्यामुळे आता नेमकी इकडे पुण्यामध्ये ही कारवाई कशी केली जाते ते सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यांनी थेट निर्देश दिलेले आहे की ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडतील त्या ठिकाणी कठोर कारवाई करण्यात यावी, बुलडोजर चालवण्यात यावा, कोणाचीही हयगय करू नये आणि पोलिसांनी सखोल चौकशी या सगळ्या संदर्भातली करावी.
हम्म हम्म हम्म
कारण की हे ड्रग्सचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळतं, तरुण जे आहेत ते या विळख्यामध्ये अडकताना पाहायला मिळतं. त्यामुळे या सगळ्या संदर्भातली हे नेमके drugs येत आहेत कुठून, हे पेडलर कोण आहेत, या सगळ्या संदर्भातला तपास जो आहे.
हो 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 नक्कीच धनंजय, ही कारवाई कशा पद्धतीने केली जाते, कधीही नेमकी कारवाई होते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.